नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना बावीस दिवसांचा पास, एक जुलै पासून लागू होणार नियम. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, कदंब बसमधून प्रवास करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना एक जुलै पासून बावीस दिवसांचा पास देण्यात येणार आहे, अशी माहिती कदंब महामंडळाचे चेअरमन व नावेलीचे आमदार उल्हास तुयेकर यांनी दिली आहे. शुक्रवारी आयोजित पत्रकार परिषदेत तुयेकर म्हणाले की, माजी मुख्यमंत्री स्व मनोहर पर्रीकर यांनी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही योजना सुरू केली होती. जे कर्मचारी दररोज कदंब महामंडळाच्या बसने प्रवास करतात त्यांना मासिक पासमध्ये सबसिडी देण्यात आली होती. खरे म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना पगाराबरोबरच टी डी ए दिला जातो, मग कदमच्या पासमध्ये पुन्हा सबसिडी का? त्यासाठी ही सबसिडी बंद करून केवळ बावीस दिवसांचे पूर्ण पैसे घेऊन पास देण्यात येणार आहे. जर त्यांना शनिवारी आणि रविवारी सुद्धा प्रवास करायचा असेल तर या पासचा वापर ते करू शकतात, असे त्यांनी सांगितले आहे. सुरुवातीला तात्पुरते पास दिले जातील व पुढील पंधरा दिवसानंतर नियमित पास देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. कदंब महामंडळाला सुमारे दोन कोटी रुपये नुकसान दर वर्षाला सोसावे लागते. दक्षिण गोव्यात माझी बस योजनेखाली पंचावन्न बस घेण्यात आल्या आहेत. त्यांना दर आठवड्याला पैसे दिले जातात. शाळांसाठी एकशे पन्नास स्कूल बसची आवश्यकता आहे. उत्तर गोव्यात माझी बस योजनेखाली कमी बस आहेत. सध्या गोव्यातून बाहेर राज्यात जाणाऱ्या आंतरराज्य बसेस बंद ठेवण्यात आल्या आहेत. लवकरच आणखीन पन्नास बस घेतल्यानंतर ही सेवा सुरू करण्यात येणार असल्याचे आमदार तुयेकर यांनी सांगितले आहे. गेल्या आठवड्यात कदंब बसमधून क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी असल्याची तक्रार एका बिगर सरकारी संघटनेने केल्याने कदंब बसमधून दहा विद्यार्थ्यांना खाली उतरवण्यात आले होते व नंतर त्या विद्यार्थ्यांना दुसऱ्या बसमध्ये चढून त्यांना शाळेत पाठवण्याची व्यवस्था केली आहे, असेही तुयेकर यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.